नमस्कार मित्रांनो, lagnanantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला नंदिनी, जीवा हे दोघे मिळून फराळ तयार करत असतात. नंदिनीला क्षणभर विश्वास बसत नाही की जीवा इतका छान फराळ करू शकतो. तो सांगत असतो की माझ्या आजीने अगदी लहानपणापासूनच मला फराळ कसा बनवायचा ते शिकवलंय. तो छानपैकी चकल्या करत असतो. दुसरीकडे मात्र पार्थला त्याच्या रूममध्ये बसून बोर झालं असतं. अर्थात त्याला काव्या कुठे दिसत असते, कारण काव्या हॉलमध्ये घराची सजावट करत असते. मग त्यानिमित्ताने तिला बघण्यासाठी का होईना, तिला मदत करण्याच्या उद्देशाने का होईना तो बाहेर पडायचा प्रयत्न करतो. अर्थात रूमच्या बाहेर पडायचा प्रयत्न करतो, पण त्यावेळेस तिथे येते माननी. माननी त्याला अडवते आणि तू बाहेर कुठेही जायचं नाही, रूममध्ये बसून आराम करायचा असं म्हणते. मात्र तो म्हणतो, आई मी रूममध्ये बसून बसून बोर झालो यार, मला प्लीज बाहेर जाऊ दे, मदत करू दे. पण मानिनीला कळतं की ह्याला काव्याला बघायचं किंवा बोलायचं असेल. मात्र ती म्हणते नाही, बिलकुल बाहेर जायचं नाही. मग तो म्हणतो ठीक आहे, आपण एक उपाय करूया. मी काय करतो, काय हे टाकतो चिठ्ठ्या, त्या चिठ्ठ्या जे काय असेल ना मी ते करेल. मात्र मानिनी असते हुशार, ती म्हणते पार्थ मी तुझी आई आहे आणि तू तुझ्या अगदी वडिलावर गेलायस, मला माहिती आहे चिठ्ठ्यामध्ये तू काय लिहिलं असशील, सगळ्या चिठ्ठ्यामध्ये लिहिलं असशील की मला बाहेर जाऊ द्या म्हणून, पण असं होणार नाही हा. जे काय चिठ्ठीत दिलं असेल त्याच्या अगदी विरुद्ध आपण करायचं. मग काय, मानिनी चिठ्ठी उचलते आणि त्यात लिहिलं असतं की मी बाहेर जाणार नाही. म्हणजे आता पार्थ खुश होतो, कारण तो म्हणतो की आई तू म्हणाली होतीस ना की चिठ्ठी जे काय लिहिलं असेल त्याच्या अगदी उलटं करायचं, म्हणजे मी बाहेर जाऊ शकतो. मात्र मानिनी सगळ्या चिठ्ठ्या चेक करते, सगळ्या चिठ्ठ्यावर एकच लिहिलं असतं की मी बाहेर जाऊ शकत नाही. म्हणजे पार्थने तिला अक्षरशः वेड्यात काढलाय. बाहेर मात्र आपल्याला दिसतं की एका स्टूलवर उभे राहून काव्या आकाश कंदील, छोटे छोटे आकाश कंदील लावायचा प्रयत्न करत असते आणि तिचा तोल जातो आणि ती पडणार तेवढ्यात येतो पार्थ. पार्थ तिला छानपैकी पकडतो आणि पुन्हा ही फिसकरलेली मांजर तयार फिसकरताय की नेहमी नेहमी तुम्ही मला कसे वाचवायला येतात. तो म्हणतो कदाचित नशिबाला वाटत असेल की मी तुला वाचव म्हणून. आणि या दोघांना असं रोमॅन्टिक बोलताना असं हातात पकडलं बघून रम्या तिकडे जळत असते. तिला वाटतं की काव्या मुद्दामहून पार्थसोबत रोमॅन्टिक बोलते कारण तिने मला बघितलंय आणि मला फक्त जळण्यासाठी हे करताय. मग काय, पार्थ काय ऐकत नाही म्हणून मग काव्या त्याला कामाला लावते. लगेच रम्या काय करते, आता मी सुद्धा काव्यासाठी पडते आणि मला पार्थ पकडेल या हिशोबाने ती म्हणते की काव्या मी वरती आकाश कंदील लावते म्हणून ती स्टूलवर चढते आणि ती काय करते, पडायचं नाटक करते. पण अगदी त्याच वेळेस काव्या पार्थला त्याकडे तिच्याकडे बोलवतो, अं, तिच्याकडे बोलवते आणि पार्थ तिकडे गेल्यानंतर मात्र रम्या जी काय पडते मित्रांनो खाली, तिचं कंबरच मोडतं. मग पार्थला पार्थ तिला पकडत जाणार एवढ्या काव्या त्याला बाजूला करते, स्वतः तिला उठवते आणि जा म्हणते बाई.
आणि अशा प्रकारे खूप मजा येते मित्रांनो. मग पार्थ जातो किचनमध्ये, तिथे बघतो की जीवाने मस्तपैकी चकला वगैरे केला, चकला खाऊन खुशखुशीत तो फार खुश होतो आणि तो म्हणतो यार मला फराळ जमत नाही. मात्र नंदिनी म्हणते ठीक आहे ना, तुम्हाला फराळ जमत नाही म्हणून काय झालं, सगळ्या गोष्टी सगळ्यांना जमत नसतात, तुम्ही काव्याचं किती छान चित्र काढलं होतं ते जीवाला जमेल का? मग मात्र जीवाला आठवतं की त्याने मागे सुद्धा काव्यासाठी त्याच्या हाताने बनवलेलं चित्र काढलं होतं. आणि या विचारात असताना मित्रांनो त्याचा हात भासतो आणि मग नंदिनी त्याला सा-, म्हणजे सावध करते की काम करताना जर जपून काम करा, तुम्हाला काही लागलं बिलं तर मी काय करेल, असं काहीतरी बोलते इमोशनल होऊन ती. मग मात्र दोघे भाऊ मिळून म्हणतात आता आपण करायची शंकरपाळी. मग दोघे ऐकत नसतात म्हणून नंदिनी स्वतः त्याच्यासाठी पीठ आणून देते आणि तुम्ही काय करायचं ते करा म्हणते आणि दोघे मिळून शंकरपाळी तयार करायला लागतात मित्रांनो. आणि इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये काय होणार हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.